साधी माणसाच्या आजच्या एपिसोडची सुरुवात घरातल्या हॉलपासून होते. निरुपमा घरातल्या सजावटीची लगबग करत असते. ती देविकाला फुलांच्या माळा लावायला मदत करते. घरातले सगळे म्हणजे सूर्यभान, सत्या म्हणजेच सतीश आणि पंकज बसलेले असतात. निरुपमाची धावपळ सुरू असते. सत्या निरुपमाला बोलतो, अरे निरुपा, मला एक प्रश्न पडलाय, विचारू का? पण निरुपमाचं लक्षच नसतं. ती जोरात ओरडते, अरे ए रिया, रवी, पंकज, देविका, या लवकर, अंकल कधी पण येतील. सत्य पुन्हा विचारतो, ए निरुपा, विचारू का? निरुपमा थोडी चिडून म्हणते, ए असं काही पण नाही, पण खरं सांगू का सत्या, मला ना तुझ्या प्रश्नाचं उत्तरच द्यायचं नाहीये. सत्या तिची मस्करी करत बोलतो, माझा प्रश्न महत्वाचा आहे, म्हणजे बघ की आता तू अंकल का टिंकल येणार आहे म्हणून तू एवढी समधी तयारी केलीस, पण तू समजा आलाच नाही तर? निरुपमा रागावून म्हणते, ए ए तू नाटक लावू नकोस, तू आधीच सांगून ठेवते. तिचे अंकल काल दुबईवरनं आलेत आणि आज सांगलीत येणार आहेत. हां आता बोल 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 आता बोल. ती पुढे सांगते, आपल्या खास पुतणीला भेटायला येणार आहेत ते आणि येताना दुबईवरनं गिफ्ट पण आणणार आहेत. तू ना जळू नकोस हा. हे सगळं ऐकून देविका मनातल्या मनात खूप घाबरलेली असते. ती मनातल्या मनात म्हणते, बापरे, हिची पतंग तर आकाशातच उडतीये. आता तो मूर्ख सुलतान जर अंकल म्हणून आला नाही तर ही बाई माझी पतंग कापेल. सत्या निरुपमाला अजून चिडवतो, ही अनारकलीकडे तयार होऊन बसलीये, पण तो अंकल काही येणारच नाही. निरुपमा ठामपणे सांगते, तू काही पण बोलू नको, सांगून ठेवते, अंकल येणार म्हणजे येणार. सत्या हसत म्हणतो, नाही येणार. तो देविकाकडे बोट दाखवून बोलतो, बघ की तुझ्या लाडक्या सुनेचा चेहरा बघ. निरुपमा देविकाकडे वळते आणि काळजीने विचारते, ए देविका, नक्की तुझ्या अंकल येणार आहेत ना, का हे बी समजा तुझं नाटक आहे? देविका घाबरते. निरुपमा पुन्हा विचारते, अगं बोल ना पटापट. सत्या मध्येच बोलतो, ए देविका, हाय कुठे तुझे फॉरेन रिटर्न नातेवाईक? आणि तेवढ्यात दाराच्या बाहेर फुलांनी सजवलेली welcome अशी रांगोळी दिसते. कुणीतरी महागडे बूट घातलेले पाय त्या फुलांवरून चालत येतात, फुलांना उडवत. त्या माणसाने अंगात सोन्याच्या जाडाजुडा चेन्स आणि एक भडक रंगाचा फुलाफुलांचा ब्लेझर घातलेला असतो. तो दोन्ही हात पसरून एका खास अंदाजात घरात येऊन ओरडतो, हॅलो एव्हरीबडी. त्याला बघून देविकाच्या जीवात जीव येतो. ती आनंदाने ओरडते, अंकल. तो माणूस बोलतो, hello, hi my sweet baby, या ना या. देविका त्याला मिठी मारणार तेवढ्यात निरुपमा तिला अडवते, थांबा थांबा, तिथेच थांबा. देविका मनातल्या मनात देवाला धन्यवाद देते, देवा thank you so much, याला पाठवलंस आणि मला वाचवलंस. आज जर हा आला नसता तर माझी वाट लागली असती. निरुपमा उत्साहाने ओरडते, देवा आले अंकल, थांबा. ती पटकन पूजेचं ताट आणते म्हणजे औक्षण करण्यासाठी. Welcome welcome, या या. ती त्या अंकलांना ओवाळते. तो माणूस बोलतो, thank you thank you, माशा अल्लाह वल्ला हबीबी. त्याचा हा अंदाज बघून घरातले सगळेच त्याच्यासोबत सेल्फी काढायला धावतात. पंकज, सत्या, सूर्यभान, रिया, रवी सगळे मोबाईल काढून फोटो काढण्यासाठी एकच गोंधळ करतात. तो माणूस निरुपमाकडे बघून म्हणतो, अंकल. देविका त्याला थांबवते, म्हणते, "Yes, my sweet baby." Nirupama सगळ्यांना आनंदाने सांगते, "बघा बघा, देविकाचे अंकल आलेत." सूर्यभान मात्र संशयाने बघत असतो. त्यो माणूस निरुपमाला म्हणतो, "आ, होय होय निरुपा, बघितलं, दिसली?" निरुपमा अभिमानाने सांगते, "अहो, दुबईवरनं आलेत, बघा तरी, नीट बघा त्यांच्याकडे." त्यो माणूस म्हणतो, "हबीबी." निरुपमा लगेच नक्कल करते, "हबीबी." त्यो म्हणतो, "शुक्रान." निरुपमा म्हणते, "शुक्रान शुक्रान." त्यो पुन्हा म्हणतो, "हबीबी हबीबी." निरुपमा पण म्हणते, "शुक्रान शुक्रान." त्यांचा हा खेळ बघून सत्या बोलतो, "अगं निरुपा, आधी पडशील तोंडावर आणि त्या अंकलला मी पाडशील." सूर्यभान हसत म्हणतो, "नो प्रॉब्लेम." निरुपमा त्या अंकलांना बसायला सांगते आणि मग तिच्या हाताच्या तळव्यावर बघून तुटक्या उडक्या भाषेत बोलायचा प्रयत्न करते, "ए अम आपकी ए बन अलग अच्छी है." त्या माणसाला काहीच कळत नाही, पण मग त्याचं लक्ष निरुपमाच्या हातावर जातं, जिथे तिने लिहिलं असतं एम एम आणि ए बन अलक. ते बघून तो हसतो आणि म्हणतो, "शुक्रान." निरुपमाला वाटतं तिचा प्रयोग यशस्वी झालाय. ती खुश होते. सत्या विचारतो, "हे काय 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 बोललीस?" निरुपमा भावघात म्हणते, "अहो, तुम्हासनी यातलं काही बी कळणार नाही. ते मी शिकलीये ना भाषा. ते दुबईमध्ये ना अंकलला एम असं म्हणतात आणि पुतणीला ए बन अलग असं म्हणतात, बरोबर ना?" सत्या सूर्यभानकडे बघून हळूच म्हणतो, "आता दुबईत राहत असले तरी मराठी येतच असेल की त्यांना." तेवढ्यात तो माणूस खणखणीत मराठीत बोलतो, "एकदम बरोबर असती. खायची तर कोंबडी गावठी आणि बोलायचं तर फक्त मराठी." हे ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. सूर्यभान, सत्या, पंकज सगळेच आ वसून बघतात. तो माणूस पुढे बोलतो, "दुबईला राहती तरी देश, भाषा आणि कोंबडी विसरलेली नसती. माशा अल्लाह." आणि इतक्यात खिडकीवर एक पांढरी कोंबडी येऊन बसते. त्या कोंबडीला बघताच तो अंकल लाबरतो. तो घाबरून सैरावैरा पळायला लागतो. सगळं घरभर तो कोंबडीच्या मागे धावतो आणि मग ती कोंबडी पुढे आणि हा मागे असा पळापळीचा खेळ सुरू होतो. अखेरीस तो माणूस धावत जाऊन त्या खिडकीतून बाहेर उडी मारतो. घरातले सगळेजण हे विचित्र वागणं बघून एकदम स्तब्ध होतात. सगळ्यांचे चेहरे बघण्यासारखे झालेले असतात. थोड्या वेळाने तो माणूस खिडकीतून डोकं आत घालून हसायला लागतो. सत्या त्या अंकलला विचारतो, "ओ अंकल, तुम्हाला त्या कोंबडीची भाषा समजती होय?" तो माणूस हसतच उत्तर देतो, "Oh, hi everybody, I like कोंबडी." निरुपमा खुश होऊन म्हणते, "शाबास, खै रे शाबास." तो म्हणतो, "शुक्रान शुक्रान." देविका मात्र मनातल्या मनात काळजीत पडते, हा माणूस माझी वाट लावणार.
सूर्यभान निरुपमाला म्हणतो, निरुपमा, असं मध्येच काय किंचाळीस?
निरुपमा म्हणते, आबा, ते असं म्हणतात ना, देश तसा वेश. सूर्यभान तिला सुधारतो, अगा, जसा देश तसा वेश असं म्हणतात ना वा. मग आता ते आपल्या देशात आलेत तर भाषा बी आपलीच पाहिजे की नाही? देविका लगेच सारवासारू करते, हो बाबा, अंकलला येते ना मराठी, हिंदी दोन्ही येतं. तो माणूस दुजोरा देतो, येती येती, कोंबडी शप्पत, माझी मराठी एक नंबर असती. सांगलीत राहून मराठी येत नसती असं कसं होत असती? माशा अल्ला. सत्याला मात्र संशय येतो. तो विचारतो, ओ अंकल, तुम्ही दुबईवरनं आलाय का सांगलीतलं इकडल्या कुठल्या बोळातून? देविकाचा चेहऱ्याचा रंगच उडतो. ती मनातल्या मनात म्हणते, लागली वाट. निरुपमा सत्यावर ओरडते, ए सत्या, नको ते उखरून काढू नकोस. ते काल दुबईवरनं आलेत, आज इथे सांगलीत आहेत. हा हो ना, ते तिकडे राहिले म्हणून काय झालं, आहेत तर इथलेच ना, आणि मी पण इथलीच आहे. सत्या, सूर्यभान आणि पंकज एकमेकांकडे बघतात. सूर्यभान मनातल्या मनात म्हणतो, माणूस एका कामापेक्षा जास्त कारणं द्यायला लागला की समजायचं डाळीत काळं नाही, अख्खी डाळच करपलेली हाय. तो अंकल म्हणतो, बस्ती बस्ती, म्हणजेच बसा बसा, तुमचं घर छान हसती. आल्या आल्या शुभ शकून झाली, कोंबडी दिसली. आप तशरीफ रखिये, तुमच्यासाठी खास स्पेशल दुकानातून मी मीट आणली आहे. सगळे परत गोंधळून जातात. तो मीठ म्हणजे मिठाई तर ऐकतात. तो माणूस, मीठ? कोणत्या प्रकारचं मीठ? चिकन, मटन? माझ्याकडे एक नंबरचं असतं. सत्या विचारतो, कुठे मिळतं चिकन मटन? तो माणूस उत्साहात बोलतो, माझ्या शॉप. देविका त्याला मध्येच थांबवते, अंकल. सत्या, तू दुबईला गेलायस का कधी? तिकडे वेगवेगळे शॉप असतात, सगळं काही मिळतं तिकडे. मग ती अंकलला म्हणते, अंकल, आपण दुसरं काहीतरी बोलूया. अंकल परत ओरडतो, बोल की, कोंबडी शप्पत. देविका हसून वेळ मारून नेते, अंकल पण ना, अंकलला गमतीत बोलायचे खूप सवय. तो माणूस हसतो, हो हो हो. तो पुढे बोलतो, येताना काही त्रास नाही झाला ना? लई पाठ दुखती, रस्त्यात खूप खड्डे असती, कोंबडी शप्पत. रियाला हे ऐकून शंका येते, एक मिनिट, नाही म्हणजे खड्डे? तुम्ही दुबईहून बायरोड आलात? देविका पुन्हा गडबडते, अगं असं काय करतेस रिया, दुबईवरून ते फ्लाईटनी झालेत, पण सांगलीत येताना खड्डे लागलेत की त्यांना रस्त्यात. रिया म्हणते, ओ सॉरी. सत्या पुन्हा बोलायला लागतो, बरं अंकल, मी काय म्हणतो, तुमचे मोठे बंधू कसे आहेत व? अंकल गोंधळून विचारतो, बंधू? पंकज समजावून सांगतो, अंकल, ते देविकाच्या बाबांबद्दल विचारतायत. अंकल हां असा चेहरा करतो. सत्या पुढे बोलतो, नाही म्हणजे कसंय, मध्यंतरी तुमचा मुलगा येऊन गेला नव्हता? हे ऐकताच अंकलला मोठा धक्का बसतो. मुलगा? अजून माझं लग्न झालं नाही. देविका लगेच हसत हसत विषय बदलते. अंकल, किती मस्करी करताय तुम्ही. दादा, भैया येऊन गेला ना, भैया. अंकल म्हणतो, असं बोल ना. देविका सगळ्यांना सांगते, अंकल अजून जेटलॅगमध्ये आहेत, त्यामुळे असं होतंय. सत्या म्हणतो, असू दे असू दे, मला सांगा बाबा बरे आहेत ना व? हे ऐकताच तो अंकल रडण्याचं नाटक सुरू करतो. बाबा कसं सांगू, म्हातारा दारू पिऊन पिऊन मेला, नुसती दारू आणि चिकन तंदुरी खाऊन मेला, मेला बिचारा बाबा हबीबी. सगळ्यांना धक्का बसतो. देविकाचा चेहरा पडतो. पंकज त्याला शांत करायचा प्रयत्न करतो. देविका त्याला समजावते, अंकल तुम्ही. सूर्यभान म्हणतो, वाह. देविका म्हणते, बाबा अंकल मस्करी करतायत, हो ना अंकल? अंकल लगेच हसायला लागतो, हो हो हो. सूर्यभान वैतागून म्हणतो, काय विनोद होता, माझं काळीजच बंद पडलं की. देविका म्हणते, अंकल मी सांगितलं होतं ना, माझी फॅमिली खूप साधी आहे, त्यांना एवढा मोठे जोक्स नाही कळत. तो अंकल परत हसत हसत मेला म्हणतो. सगळे पुन्हा गंभीर होतात. देविका शेवटी त्याला तिथून घेऊन जाते. अंकल, सासूबाई बोलवतायत तुम्हाला आत, चला अंकल चला. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की निरुपमा सत्याला सांगते की तो देविकाचा अंकल आहे, वेटर नाही. तर सत्या म्हणतो, आपल्या वेटरला तरी घेऊन जाऊ दे की. निरुपमा चिडून म्हणते, मी वेटर नाहीये आणि कोणाला तरी बाहेर जायला सांगते. सत्या त्या अंकलला ताकीद देतो. देविका पण अंकलवर ओरडते, आता जर परत असं काही घडलं ना तर रायटर स्वतः तुला बाहेर काढेल. तो अंकल तिची माफी मागतो, चूक झाली माझी.